नमस्कार, मी ऋषिकेश दौंडकर, राहणार अ, आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी हा ड्रीम येल्लोचा प्लॉट लागवड केली होती. आता हा आपला प्लॉट दोन महिन्याचा झाला आहे, म्हणजे साठ दिवस याला ह्या प्लॉटला आता कंप्लीट झालेले आहेत. तर मी याला सुरुवातीपासून बेसर डोसमध्ये आपलं धनश्री कंपनीचा बेसर डोस असेल थोडं तो भरला होता. त्यानंतर ड्रिंचिंगमध्ये आपण याला ह्युमिस्टर आणि नोवाटेकची ड्रिंचिंग वगैरे घेतली होती. त्यानंतर वाढीच्या अवस्थेत चौदा अठ्ठेचाळीस असेल, चाळीस सदतीस असेल, हायड्रोस्पीड असेल, याच्या ह्या ह्या ग्रेड आपण ड्रिपमधनं याला दिलेले आहेत वाढीच्या अवस्थेमध्ये असताना. आणि त्यानंतर आपण याला क्विकॉनचा स्प्रे दिलेला आहे. क्विकॉनच्या आतापर्यंत माझ्या याला दोन हात झालेले आहेत. त्यामध्ये आपण बघू शकता की कळी म्हणजे भरपूर अशी कळी त्याला निघालेली आहे. आणि आता हा आपला तोडा झाल्यामुळे थोडा माल कमी दिसतोय, पण कळी भरपूर निघालेली आहे याला. आणि कळी कळी निघाल्यामुळं आपल्या आतापर्यंत साठ दिवसात हा सातशे किलो माल गेलेला आहे. आतापर्यंत साठ दिवसामध्ये दोन दोन तोडे झाले, त्यापैकी आपला सातशे किलो माल दिलेला आहे. माझ्या बरोबरचे प्लॉट आहेत तर त्यांचे नुसते आपले झाडं वाढलेले आहेत, पण म्हणजे सेम लागवड सेम आहे, सगळं सेम आहे, पण माल एवढा काही निघत नाहीये. तर आपण पण धनश्री कंपनीचे हे प्रोडक्ट वापरावे. त्यामध्ये म्हणजे रिझल्ट खूपच चांगला आहे. आता हलकी फुलकी जमीन आहे माझी, म्हणजे लय काय अशी काळवटी जमीन नाही, तरी चांगला नाही का प्लॉट व्यवस्थित आलेला आहे. तरी आपण पण धनश्री कंपनीचे हे सगळं म्हणजे शेड्यूल फॉलो करा. धन्यवाद.